तर देवीला mahishasurmardini संबोधण्याचा आणि नवरात्री साजरी करण्यामागचा काय नेमका संबंध असावा? तर पुराणानुसार अमरत्वाचं वरदान मिळालेला महिषासूर सगळीकडे हाहाकार माजवत होता. त्याच्याकडे इतकी शक्ती होती की देव, दानव, माणूस कोणीच त्याला थांबवू शकत नव्हतं. तेव्हा सर्व देवाने मिळून एक दिव्य शक्ती निर्माण केली आणि त्यातून प्रकट झाली एक अद्भुत तेजाची मूर्ती, ती म्हणजे आपली devi durga. आणि नवल म्हणजे देवी सलग नऊ दिवस नऊ रूपातून या महिषासुराशी लढली आणि अखेर त्याच्यावर विजय मिळवला. म्हणूनच तिला mahishasurmardini म्हणलं जातं. आणि इथूनच सुरू झाली नवरात्री साजरी करण्याची परंपरा. नवरात्रीत आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी फक्त मूर्तीपूजनच नाही, तर ताटामध्ये मध्यभागी घट बसवून बाजूने विशिष्ट धान्य पेरली जातात आणि नऊ दिवस देवांना विड्याच्या पानावर बसून अखंड दिवा तेवत ठेवून अत्यंत खडतर उपवास केला जातो. पण नवल म्हणजे या उपवासामागे सुद्धा एक ठोस वैज्ञानिक कारण दडलेलं आहे. ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घेऊयात. तर शेअर करा ही reel आणि सबस्क्राईब करा Wedding Gharला.